भगवान की जय, पवन सुत हनुमान
महाराज की जय,
भगवान बाबा की जय, गोपाळ बाबा महाराज की जय, ब्रह्मज्ञानी एकनाथ
महाराज की जय.
अनृतवादियांचा प्राण भार रूप वाहे पवन, जीवे जिता प्रेत चिन्ह भासे संपूर्ण जगासी.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे राम भक्त राम बहिणी. आणि एक मिनिट थोडं घेतो थोडं, कारण आज गावातल्या माणसापैकी सगळे समोर जे दिसते सगळे वाचणारे सांगणारे दोन चार माणसं सोडले आणि सगळे चाटधरीचे. कारण ज्यावेळेस हो ना भगवानगडाचं बांधकाम चालू झालं आणि वामन भाऊ आले, भगवान बाबाकडे म्हणले बाबा, त्यांचं नातं होतं दोघाच, म्हणले ते गडावरचं बी मला कुठलं वामन गडावरचं बी बांधकाम करायचं. मग भगवान बाबांनी काय केलं, सगळे ते गौंडी होते ना सगळे काम करणारे सगळे, भगवान बाबा म्हणले मग आता हे म्हणायला लागलंय काय करावं म्हणले, आता ह्याचं प्रेम मार्ग तुटत नाही, लय आवड म्हणले, म्हणून त्यांनी ते तिथं पाठवून दिले. कुठं? गहिनीनाथ गडावर पाठवून दिले सगळे. तसं इथं आता सगळेची सगळे चाट दिलं जमत होते. हनुमानजीला वाटलं आता इथं हे सगळे येतात, पण इथं घागरवाडीचे तिथं दहा पंधरा सरस जातात, मग म्हणलं तिथलं बी हे करायचं म्हणले. मग ते गडाचं मला आठवण आलं उदाहरण, म्हणून ते सगळ्याची सगळी इथं पाठवून दिले. आज एक सुद्धा कोणी गैरहजर नाही. सगळ्या आमच्या चाटदरीच्या माझ्या बहिणी मीराबाई, जानाबाई, घागरवाडी सगळ्या त्या सगळ्या इथं पाठवल्या सगळ्या. आणि सगळ्यांनी इतकं चांगलं आणि गोड अशा प्रकारे या ठिकाणी रामकथा सांगितली की ती ऐकून शिनी मोठं सुख समाधान आनंद झाला. हा आहे ना पंगत माहिती ना.
पंगतच त्यांची महाराज.
आणि त्याच्यामुळं मोठं सुख झालं, समाधान झालं, आनंद झाला मनाला. आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूबद्दल प्रेम वाटलं, तीच उभी घ्या.
अनृतवादियाचा प्राण भार रूप वाहे पवन, जीवे जिता प्रेत चिन्ह भासे संपूर्ण जगासी.
कारण बघा किती गोड आहे कथा ही. हा अमृतवादी याचा प्राण. हा कारण अमृत असतं, अमृत अमृत.
अनर्थवादी, अनर्थवादी, खोटं बोलणारे.
हा
खोटं बोलणारा, न दान करणारा, खोटं बोलणारा.
खोटं बोलणारे, हा शब्द ऐकलाय. हा कारण अशा प्रकारे जर खोटं बोलणारा असला तर असणार त्याची वाणी त्या, कारण सगळे त्या हवेमध्ये सगळ्या जिथपर्यंत जाते तिथपर्यंत जाते आणि त्याचे परिणाम अनिष्ट आणि वाईट घडतात. पण कोण म्हणतंय? त्या ठिकाणी संभाषण चालू आहे कोणाचं? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं आणि रामभक्त हनुमानजीचं, दोघाचं संभाषण आहे. देवा असं कसं बोलायला नाही म्हणले, मी बोललो तसं वागतोय. कोण म्हणते? माझे भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, बाबा बोले एक आणि चाले एक, त्याचे पाहू नये मुख, कारण मी दुसरं काही करायलोच नाही म्हणले. मी जी वचन दिलं, वचनाची परिपूर्तता करण्यासाठी आणि मी असताना काय करा, साधुरत्न बिभीषण आहे, त्याला लवकर अभिषेक करा बाळा. बोला.
त्याचे जे का हृदयाकाश तमे वसविले सावकाश परमार्थाचे घर ओस झाले निशेष सर्वथा.
सर्वता. कारण असताना साधुरत्न बिभीषण कसा आहे, परमार्थाचं जर ठिकाण घर प्रेम जर पाहिजे असेल तर माझ्या बिभीषणापाशी होतं म्हणले. कारण सगळी प्रेमाची भावना माझ्या त्या बिभीषणापाशी मिळाली. कोण म्हणते हा? त्या ठिकाणी हनुमान हनुमानजी तर हनुमानजींनी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूकडे साधुरत्न बिभीषणाला आणून घातलं होतं. कधी घातलं होतं? ज्यावेळेस त्यांनी लंका पेटवली, सगळी लंका जळाली, धाडा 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 सगळी लंका पेटली. लंका पेटल्यानंतर राम हनुमानजी जेव्हा रस्त्याने चलत होते असे, लंका पेटलेली होती, शेपटीनं सगळं जाळ हलकल्लोळ चालू होता. आणि त्यावेळेस असताना साधुरत्न बिभीषणाचं घर आढळलं भाऊ. म्हणले हे घर तर पेटलं नाही. हनुमानजींनी विचार केला काय धोरण आहे म्हणले. हा बघितलं तर दारामध्ये साडेतीन, महाराजाच्या मुखातलं ऐकलेलं किती असेल काय माहिती, साडेतीन क्विंटलचं सोन्याचं वृंदावन होतं दारामध्ये म्हणले. आणि त्या वृंदावन तुळशी होते आणि असताना भगवत पताका अशी जर आपल्या आहेत ना गोपाळ बाबाच्या पुढे लावलेल्या अशा लावलेल्या होत्या. आणि ह्या बघितल्यानंतर माझ्या काय झालं, माझ्या हनुमानजीला वाटलं कोण असेल इथं, म्हणून हनुमानजींनी बघितलं तर त्या ठिकाणी असताना बाहेरून म्हणले काय मोठ्यानं गर्जना केली, जय श्रीराम. मग बिभीषण बाहेरून मधून बाहेर आले. बिभीषणाला माझ्या हनुमानजींनी विचारलं, म्हणले हनुमानजी, हनुमानजींनी विचारलं बिभीषणा तुम्ही कोण आहेत? अरे सगळी लंका पेटली आणि तुमचं घर कसं पेटलं नाही? त्यावेळेस बिभीषण फार सुंदर अशा प्रकारचं उत्तर दिलं. कोणाला? माझ्या हनुमानजींनी उत्तर दिलं, ए हनुमानजी, अरे ज्या भगवान रामचंद्राचं मी नामचिंतन करतो आणि त्याचा भक्त हनुमानजी, इथं हनुमानजी आला आणि सगळी लंका पेटवली, पण माझ्या हनुमानजीनं माझ्या घराला अग्नी कसा लागू देईन म्हणले, कारण मी बी भगवान रामचिंतन रामाचं चिंतन करतो आणि हनुमानजी भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करतो, म्हणून माझं घर पेटलं नाही. अशा प्रकारचं दोघाचं संभाषण जातं. आणि संभाषण झाल्यानंतर पुढे त्याच असताना बिभीषणाला ज्यावेळेस असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूकडे आला, त्यावेळेस बिभीषणाला असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी दिलेलं वचन होतं, त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी लवकर अभिषेक का अभिषेक करा, अशा प्रकारे माझे भगवान रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी बोलले. बाळा बोला.
सत्य प्रतिज्ञेचे जे नर ते जे सांडिती उत्तर ते स्वर्गस्थ त्यांचे पितर ते सत्वर पैखचती.
उत्तरे पितरे. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं बाबा ज्याची प्रतिज्ञा सत्य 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 तू विठ्ठला, कारण तुझी प्रतिज्ञा मी केलेली प्रतिज्ञा आहे आणि ही प्रतिज्ञा जर मी परिपूर्ण केली नाही तर स्वर्गात ते माझे पितर, हा ते पितर त्याला आशीर्वाद देतात सत्य प्रतिज्ञा पुरी पुरी परिपूर्ण करणारा. पण ही जरी पूर्ण ही सत्य प्रतिज्ञा जर मी परिपूर्ण करू शकलो नाही तर माझे पितर आणि माझ्यावर असताना मला आशीर्वाद देणार नाहीत. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी आणि हनुमानजी बरोबर आणि दोघांचं संभाषण चालू रे बाळा. बोला.
पापाचे ते अधिष्ठान नरकाचे ते निज भुवन तेथोनी त्यासी नाही निर्गमन स्वयची जाण निज नरक.
भवन निगमय माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं हनुमानजी मी जर बोललेल्या वचनाची परिपूर्तता करू शकलो नाही, दिलेलं वचन परिपूर्ण करू शकलो नाही, सत्यवादाचे तप केले बहुत ठप माऊली म्हणले आपले, म्हणून मी असताना म्हणून हे कारण हे ज्ञानदीप आज ज्ञानेश्वरी परिपूर्ण करू शकतो. अशा प्रकारे मी जर बोलल्याप्रमाणे वागलो नाही, कारण भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं बाबा, कारण प्रत्येकाच्या म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या प्राण वाले, तो जगाते चालिता. अशा प्रकारची माझी मी, कारण प्रत्येकाच्या हृदयामध्ये भरून राहिलो. पण मी जर असत्यवादानं वागलो, मी जर बोललेली प्रतिबुद्ध प्रतिज्ञा परिपूर्ण करू शकलो नाही तर या ठिकाणी असताना माझे पितर मला आशीर्वाद देणार नाहीत. अशा प्रकारे असताना जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि रामभक्त हनुमानजी बरोबर संभाषण करते बाळा. बोला.
या लागी वायुनंदन सूर्यवंशी राजे जाना एकनिष्ठ सत्य प्रतिज्ञा धर्मभूषण वंशासी.
दाना दाना कारण अरे हनुमानजी त्या सूर्यवंशामध्ये मी जन्मालेलो. कोण्या सूर्यवंशामध्ये? कारण सूर्यवंशाची रघुकुल रीत चली आई, वचन जन जाई प्राण जाई वचन न जाई. कारण मी रघुकुल वंशाची आमची रीत अशी आहे, कारण दिलेल्या वचनाची परिपूर्तता करणं राजा शिवी, राजा हरिश्चंद्र, अशा प्रकारे त्याचे दृष्टांत अनेक प्रकारचे देतात ते. पण महाराज इथं वेळ आहे मागून नेटच आहे, आठ पाच आठ पाच
इकडं आलोय आता, इकडं आलोय, इकडे बघितलं का?
अशा प्रकारचे आठ पाच म्हणजे आता कसं आठ पा नाही तर मग सांगा कसं आहे.
अशा प्रकारची रीत आहे. पुन्हा सांगितलं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, हनुमानजी आमची सूर्यवंशाचं ब्रीद आहे आणि ते सूर्यवंशाचं ब्रीद परिपूर्ण करण्याचं आमचं ध्येय, मी ते परिपूर्ण करणार आणि त्या वचनाची परिपूर्तता करण्यासाठी हनुमानजी जा लवकर जा आणि साधुरत्न बिभीषण असताना लंकेच्या राजा रावणाचा भाऊ आणि त्याला अभिषेक कर. अशा प्रकारे माझा जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी आज्ञा देतो बाळा बोला.
या वंशीचा दाशरथी माझे नामा रघुपती, तो जे सांडी वचनोक्ती ते अपकीर्ती जोडिली.
माझे नाम रघुपती वा जोडिली. काय म्हणतात माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं हनुमानजी त्या सूर्यवंशामध्ये जन्माला राजा दशरथ आणि राजा दशरथाच्या मी मुलगा आहे, भगवान रामचंद्र प्रभू आहे. आणि जर मी त्या वचनाची पूर्तता करू शकलो नाही, मी जर वचन परिपूर्ण करू शकलो नाही, सगळ्या जगात माझी अपकीर्ती होईल, सूर्यवंशाला दूषण लागल. अशा प्रकारे असणारे आणि माझे भगवान रामचंद्र प्रभू हनुमानजीला बोलले रे बाळा बोला.
तुम्हासी संदेह निज चित्ती तोही कळला निश्चिती, अभिषेकान येची रघुपती उर्मिलापती पाठवितो.
आणि सीती रघुपती कळा मला कळालं ना म्हणले हनुमानजी तुझ्या तुमच्या मनामध्ये काय आहे, कारण जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि असताना साधुरत्न बिभीषणाला अभिषेक करण्यासाठी काय येत नाही मला कळालं ना. कोण म्हणतात माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं आणि मला कळालं म्हणजे हनुमानजी हे तुमच्या मनामध्ये आहे आणि ते मला कळालं, कारण भक्ताच्या मनामधलं देवाला कळत नसते काय, कळत असतं होय महाराज. सगळी साठ तरीची महाराज कीर्तन करत आहे म्हणलं बाबा काय काय उपकार आहे तुमच्या, पंगत बी तुमचीच, कारण एका कार्य एकमेकावर बळी रे. माझी ताई माझी बहीण माझ्या बहिणीची मुलगी सुद्धा आली तर मीराबाई माझी, कारण असताना अशा प्रकारचं काय कमाल आहे त्या ठिकाणी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं. काय सांगितलं भगवान रामचंद्र प्रभू सांगितलं, ए हनुमानजी, कारण सूर्यवंशाचं ब्रीद कारण परिपूर्ण करायचं, दिलेल्या वाचनाची पूर्तता करायची, लवकर जा आणि साधुरत्न बिभीषणाला अभिषेक करे बाळा बोला.
हाची सकळाचा भाव त्याचा एका अभिप्राव, लंका दान दिदले पाहो,
पाहो
सर्वथा जाओ न येत अंत.
काय सांगितलं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने सांगितलंय हनुमानजी, मी त्या लंकेमध्ये कसा येणार? अरे मी दान दिली ना ती, कारण जी लंका दान दिली कुणाला? विभीषणाला, त्या ठिकाणी येण्याला मला परवानगी नाही, माझा अधिकार नाही, कारण मी तिथं येऊ शकत नाही. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि असताना हनुमानजी बरोबर आणि संभाषण करतो. बाबू या या आता कोण येते?
घ्या, तुम्ही बसा.
बर
किती वेळ झाला माने महाराज?
बर
तुम्ही बसा दादा, हाय माप लावून ठेवला आम्ही, तुम्ही चालू द्या.
बर ठीक आहे, घ्या.
हा हो हो.
दात निघे जे दानंत, त्यांचे श्रेय गेले वातात. नवे स्वार्थ ना परमार्थ, व्रता जीवित लौकिकी.
परमार्थ काय काय म्हणले माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, बाबा दान दिलंय ना, दिलेल्या दानामध्ये मला कसं आज बघ ना माझ्या सूर्यवंशातल्या माझ्या माझ्या सगळ्याची आठवण करू. राजा हरिश्चंद्रानं दान दिल्यानंतर काय अवस्था झाली. राजा हरिश्चंद्र, रोहिदास, तारामती, काय अवस्था झाली त्यांची. पण दिलेलं दान होतं, त्यांनी कोणती जाळी वेळ आली तरी त्यांनी दिलेल्या दानात त्या ठिकाणी हस्त त्या ठिकाणी गेले नाही. दानाची परिपूर्तता केली, दान परिपूर्ण केलं आणि त्याच सूर्यवंशामध्ये जन्मालेला मी भगवान रामचंद्र प्रभू आहे. मी दिलेला दान आहे कुणाला? साधुरत्न विभीषणाला दिलंय आणि त्या ठिकाणी मला येण्याचा अधिकार नाही. अशा प्रकारे माझा जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी हनुमानजी बरोबर संभाषण करतो रे बाळा. बोला
या लागी श्री रघुनंदना, लंके माझी नये जाना.
ना दाने
विभीषणाचे अभिषिंचना,
चने
केले दर्शना होताची.
काय झालं? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने सांगितलंय, हनुमानजी दान दिली ती लंका, त्या ठिकाणी मला येण्याचा अधिकार नाही. त्याचं कारण असं आहे, कारण दान दिलेल्या त्या ठिकाणी मला येण्याचा अधिकार नाही. म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस माझ्या साधुरत्न विभीषणानं माझी शरणागती केली त्यावेळेस मी त्याला दान देऊन टाकलंय. हा? आणि दान देऊन टाकल्यामुळं तुम्ही जा. कुणाला सांगितलं? साधुरत्न लक्ष्मणाला आज्ञा देतात माझे भगवान रामचंद्र प्रभू. हा? राम हनुमानजीने सांगितलं जा आणि असताना त्या साधुरत्न विभीषणाला लंकेच्या ठिकाणी राजाभिषेक करा. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी बोलू लागले बाळा. बोला
आता यावे अभिषिंचना, ते बाध आला प्रथम वचना.
वचना
आन सर्वथा न करा जाना,
जाना
लंका भुवनान पाहे.
ए, काय गोड आहे बघा ना. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलंय, हनुमानजी दान दिली लंका, तिथं मला येण्याचा अधिकार नाही, कारण जरी मी त्या ठिकाणी येतो माझं वचन दिलेलं असताना त्याला बाधा येईल, म्हणजे बाधा माझ्या वचनाची परिपूर्तता होणार नाही. म्हणून बाबा हे हनुमानजी जा, साधुरत्न लक्ष्मण लक्ष्मणाला बरोबर घे आणि त्या ठिकाणी जाऊन कुणाला बिभीषणाला राजाभिषेक सिंचन करा, राजाभिषेक करा. अशा प्रकारे माझा आणि जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी बोलले रे बाळा बोला
जीवाचा जीव तू कपिनायका,
का
सीता शुद्धी आणल्या देखा, वाळूची करुणी राविली लंका, ओल देखा गुंतली ते.
देखा ही लंका ये माझ्या भगवान रामचंद्र प्रभूने सांगितलं, हे हनुमानजी ज्यावेळेस असं जगत जनक जगत जननी सद्बुद्धी आहे साहेब सीताजी, तिचा शोध आणला, शोध आणि शोध आणून ज्यावेळेस तो सांगितलंस आणि साधू तो असताना बिभीषण शरणागती केली, त्यावेळेस असताना वाळूची लंका तयार केली म्हणले. आणि वाळूची लंका तयार करून काय केलं, ए बाळा हनुमानजीला सांगितलं म्हणले बाळा ती लंका त्या बिभीषणाला दान दिलेली आणि दान दिल्यामुळं मला त्या ठिकाणी येता येणार नाही. अशा प्रकारे असणारे माझे भगवान रामचंद्र प्रभू आणि हनुमान.